हुस्न है सुहाना, इश्क है दीवाना, रूह का खजाना आज है लुटाना.
जिंदगी में कभी कोई आए ना रब्बा.
ए सुकाळीच्या पुढं बघून चालवाय नावी.
दाढी वादिया बघ. म्हाताऱ्या मुका कुठे घेतोय? चावतोस का आता घालायला?
नाही नाही.
हा नाही नाही कुठे. अरे तू कुठे येत आहेस? माझी आई ती.
माझ्या आहे.
माझी आई.
माझ्या आहे.
माझी आई. माझे माझ्या माझ्या.
Hey, are you okay, bro?
Hey, what happened with you?
Nothing, nothing. Damn dishang galing me. I'm ulta pudding and dungan chaping. Okay then. Go.
अरे थेरड्या, उठकीन पाणीच घागरात ठेव.
अगे टवळे, इथं उठायला येईना मला. शिडीनं पडलोय, खुबा मोडलाय माझा, विसरलीस काय?
सॉरी सॉरी, मीच ठेवते घागर.
Hey! Hello, grandfather.
अगं कोण ग्रँडफादर? तरणा बांडगडी आहे अजून मी. घेऊ का तुला उचलून काकत?
What? What is speak in English?
Yeah yeah I am English English.
What is your name?
My name is Anna. बुक्कीत आणतो टन्ना. Your name?
My name is Umbrella.
Umbrella? बस मग माझ्या कमरेला.
म्हाताऱ्या कुत्र्या, त्याला कमरव घेतोस मी. मगाशी घागरात घे म्हटल्यावर म्हटलास खुबा मोडलाय माझा, आणि आता त्याला कमरव घेतोस मी. मलाच घे कमरव.
अगं उतर उतर उतर, अगं उतर.
नाही उतरणार.
अगं उतर की उतर.
What nonsense?
Non veg veg खात नाही आम्ही, प्युअर व्हेज आहे.
अगं नॉनसेन्स म्हणाली ती, शिवी दिली ती ना तुला.
सटवे शिवाय देऊ नको ना, उचलून आपटीन.
Hey, sorry. Are you angry with me?
हागरी तुझा चिल, मी ना हागरी. इंग्लिश मधनं शिवाय देऊ नको ना, फिरवून आपटीन. वाट लागित ना.
Hey dear, let's go from here.
अय ऋषा भावा, आपल्या गावात अरे फॉरेनर आल्या, एकदम कंडका पिसाय बघ, नुसतं मॉडेल दिसत्या.
तुला कुठं दिसली फॉरेनर?
अरे अण्णाच्या घराकडे गेली ती आत्ताच. चल जाऊया.
चल जाऊया आपण बघा.
चल.
Hey, hello sir. Is there any house on rent here?
Yes yes go straight and there is a Vishwas Patil has room for rent.
Okay, thank you.
Sir sir काय म्हणते मॅडम?
अरे ह्यासनी राहायला भाड्यानं घर पाहिजे, मग ते विश्वास पाटलांच्याकडे जावं म्हणलं त्यासनी.
अहो सर, काय डोसक्यावर पडलाय काही? आमच्या घरात दोन रूम मोकळे येते की आमच्या घराचा पत्ता सांगायचा नाही. थांबा मी सांगतो. मा मागे sir. Hello, you come in my home and मुक्काम देर. तुम्हाला पाहिजे तेवढा पाहिजे तेवढा मुक्काम in my house. My father is थोडं वांड, but I will bowling to him You राहायला पाहिजे आमच्या घरात. And my father bowling me काय को लाया तुमको घर, but I will telling him don't bowling to you, so come in my गरीबाचं घर. Okay?
What? I couldn't understand.
हा ना अंडरपॅन्ट आणली नसली तर काय प्रॉब्लेम नाही, माझी फाटकी घालू शकते. यो
आलाय का अंडरपॅड नो अंडरस्टँड म्हणाल ती. तू काय बोललास ते तिला कळालंच नाही.
You understand sir, तुम्हीच सांगा की मग.
बर बर ma'am, he saying that you can stay in his house.
Oh, no problem. Where do you live?
I love you too.
What?
या ना आलाय का ती विचारत्या तू कुठं राहतोस म्हणून.
कुठं राहतेसी? I love वड्याच्या पड्याल there is a छोटस मंदिर, टेम्पल टेम्पल आणि त्याच्या एक्झॅक्ट समोर इज माय घर, house wife.
What? I couldn't understand.
अंडरपॅन्टची गरजच नाही, माझी फाटकी अंडरपॅन्ट देतो त्याला.
या ना आलाय का जरा गबस की. He saying come with us.
Okay.
बर madam, why have you come to our village?
We have come here to study your village.
काय म्हणले हो सर?
अरे वैभ्या, ती आपल्या गावाचा अभ्यास करायला आली ती.
अभ्यास करायला लागले.
हा
ती ना ही बेनो कोणा विचारा की नवरा बिवरा नाही नव्ह का?
तू गबस राहताय, तुला काय करायचंय?
विचारा सर प्लीज प्लीज. हा
Madam, is he your husband?
No, no, he is my little brother, John.
अरे वैभ्या, तो तिचा बारका भाव आहे.
काय म्हणले? काय यस म्हणजे मला आता जमतंय. Bro come here, you call me Daji.
Is Daji is your name?
No no Daji, I am your Daji, म्हणजे युअर बहिणीचा नवरा होणारा भविष्यातला.
अरे वैभ्या गबस जरा, ती काय तुझ्याच्यानं पटायची नाही. गप चल.
गबा सापट्या, call me Daji. Okay
अ, आता जेवण आलोय, नातवाचा मुका घेऊन आलोय. आ, आ, आता जेवण आलोय, खिशातलं टमाटो घेऊन आले.
What?
ma'am, he is bowling just eating and dairy putting आणि खिशातलं टमाटो आणिंग.
अरे सकाळच्या माझी डेअरी फुटत नसते का वाच
मग डेरे बाजूला सर, तुझ्या डेरीमुळे पुढचं काय दिसेना, जाऊ दे आम्हाला.
कवाच. बर मास्तर, ही गावात नवीन कोण पाखरू आलंय?
अहो डेरी आबा फॉरेन मधून आले तिथे.
हा, ही फॉरेन कुठं आलो? कोल्हापूर बसणे किती किलोमीटर आहे?
अहो आबा फॉरेन म्हणजे काय कोल्हापूर जवळ हो, बाहेरच्या देशात आले ती.
बर पोरी, तुझं नाव काय?
What?
आबा तिला मराठी येत नाही, तिला फक्त इंग्रजी कळतं. थांबा मीच विचारतो. Ma'am, what is your name?
My name is Umbrella.
आबा तिचं नाव आमरेला आहे.
हा, भारी नाव आहे, आंब्रेला. बरं वय विचारा. वय वय जर मापात असलं तर माझ्या लग्नाची बोलणी करतो याच्यावर.
आता वय कशाला पाहिजे?
ए डेरे माझ्या आई
ए, आता जेवण आलोय, एका डेअरीच्या टिपऱ्यात पडतो बघ.
पाड बघू.
Wow, you are so strong man. I like it.
I am जलामल्यापासून strong man. आता जेवण आलोय, अंड्याची पोळी खाऊन आले. हा
डेरे
वायब्या, सकाळच्या सुट्टी नाही तुला. या, आता जेवण आलो.
Hey John, are you okay?
अरे अरे पोरा, तुझं डोंगा चेपलं वाटतं, इकडे चेप काढतो.
Are you foolish?
Police नाही, मी होम गार्ड होतो, रिटायर झालो.
अरे डेरे, पोलीस नाही फुलिश म्हणाली तुला, म्हणजे मूर्ख आहेस का तू असं म्हणाली.
काय ए पोरे, तोंड सांभाळ बोल ना तर एका बुक्कीत दात पाडेन. आता जेवण आलोय, खिशातनं टामाट घेऊन आलोय, फेकून मारेन.
Sir, can you show me some agricultural places in your village?
Of course I will show you.
Okay.
Sir काय म्हणली ती? मी आवडते म्हणली काय?
अरे त्या ती म्हणाली तिला आपल्या गावातली शेतीविषयक ठिकाणं बघायची आहे ती.
अहो, आमच्या शेडकडे घेऊन जाऊया की, एक नंबर ठिकाण आहे सगळी.
बर चला.
चला चला, कम विथ काय बरोबर आहे का? हा ओके ओके चला.
बरोबर आहे, बरोबर आहे, चल. This is sugar cane farm.
Oh, it is very nice farming.
काय म्हणली हो सरी?
ती म्हणत्या तुझं वावर लय चांगलं आहे.
काय? Thank you thank you.
But how is sugarcane cultivated?
काय कोलांटी उड्या काय म्हणते ती?
अरे ती म्हणत्या ऊसाची शेती कशी करते ती.
मी सांगतो मी सांगतो. फर्स्ट आम्ही उसाच्या मोळ्या आणि दुसऱ्याच्या वावरातनं, then little little कांड्या करिंग आणि डोळं वर करून ऋत्विंग इन वावर, आणि आफ्टर that औषध मारिंग ऑन सगळं वावर, because तण लावा not उगविंग आणि not ताप दिंग टू ऊस, आणि आफ्टर then ऊस उगविंग आणि मोठाईंग अँड कारखान्याला घालविंग. This is that's all your honour.
What? I couldn't understand.
काय म्हणली हो सर ती? बरं सर तुम्ही सांगा तुम्ही सांगा.
ती म्हण तू वैब्या, तू ग बस, तुझं इंग्रजी ऐकून माझं डोकं दुखायला लागलंय. त्यासनी तुझ्या घराला घेऊन जाऊया, चल.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. Okay okay come with us. Okay
Okay.
Umbrella, I will show you some more agriculture places tomorrow.
Okay, no problem.
हा ओके चलो चलो. अमरेला टेन्शन लेणे का nothing, this is my home. तुम्हाला पाहिजे तेवढे इथं थांबिंग राहिंग खाईंग पिंग.
ए वैब्या, कुठली मैफल घेऊन आलायस माकडा?
म्हातारे डोंट तोंडाचा पट्टा वाजविंग. This is my friends, माझा मित्र आहे ती, आजपासून इथं राहणार आहे ती.
कुत्रे, काय आपलं घर हाती लावी? मी काय कुणाला घरात घेणार नाही.
मग म्हातारे तुलाच घरातनं बाहेर काढण्यात येईल, उचलून नाल्यावर ठेवीन तुला म्हातारे.
इकडे इकडे चेपक्या, माझं घर आहे, तुलाच बाहेर काढीन.
काय?
What happened?
My grandmother रागविंग on me. म्हातारी थोडी खडूस असिंग, but don't worry, I will गडविंग to म्हातारी गॉड बोलून.
कुत्र्या, मी काय खुळे आहे गोड बोलून गंडवायला?
वैब्या, तुझी म्हातारा ऐकत नसलं तर ह्यांची दुसरीकडे राहायची सोय करूया.
ए मास्तर द्या, कशाला इकडे मैफल घेऊन आलाय? जा की तुझ्या घराला घेऊन.
म्हातारे, माझ्या घरात जागा नाही.
मग ह्यासनी मसनात नेऊन ठेव दा.
मास्तर म्हातारे काय ऐकणार नाही, सरळ विश्वास अण्णाच्या भाड्याच्या घरात ठेवूया नाही.
होय होय, तिकडच घेऊन जाऊया यासनी, चला.
बरोबर. अमरेला माय म्हातारी is not ऐकिंग मी because मेंदावरच्या गोळ्या चुकल्या ऑफ म्हातारी. सो कम विथ आम्ही यस.
Okay.
हा ओके चलो.
John,
मास्तर, ओय मास्तर.
काय उडी रे आबा?
मला इंग्रजी बोलायला शिकायचं आहे, शिकव की.
ह्या वयात इंग्रजी बोलायला शिकून काय फॉरेनला जाणार आहे काय?
नाही, फॉरेनर पटवणार आहे.
हा,
हा, म्हणजे फॉरेनर बर बोलण्यासाठी इंग्रजी शिकायचं आहे.
बर बर शिकवतो, पण पाच हजार रुपये घेणार.
ओ बर बर, बघ इधर पाच हजार.
अय मास्तर मास्तर मला पण इंग्रजी शिकवा की.
शिकवतो की.
हा
मस्तर मला बी इंग्रजी शिकवा, तेवढंच आपलं फॉरेनर वर काय जुळलं तर जुळलं.
हा
आपलं इंग्रजी इंग्रजी.
बर बर शिकवतो
हा म्हाताऱ्याला का वाळायस बॉडी बिडी करायची बघ की, फॉरेनर आवळून मारल तुला का. चल
मला आधी शिकू, पैसे दिले.
शिकवतो शिकवतो. इकडे लक्ष द्या. कम here म्हणजे इकडे या, गो there म्हणजे तिकडे जा.
सर सर थांबा थांबा, डेरीला इंग्रजीमध्ये काय म्हणते सांगा.
डेअरीला इंग्रजीमध्ये लॉट म्हणतात.
हा ए डेरी आबा तुझा लॉट मागे की मागणं मला थटतो या.
सकाळच्या गवस नाही तर डेरी फिरवून डोसक्यात घालीन.
बर बर.
ए शांत बसा, दंगा करू नका, इकडे लक्ष द्या.
हा
वॉन्ट म्हणजे एखादी गोष्ट पाहिजे असणे आणि टेल मी म्हणजे मला सांगा.
अरे म्हाताऱ्या, तुला न्यायला जाय, तुला लाकडं मसला जायचं टाइम झाला, तू आता शाळा शिकतोस वी?
अगं काय नाही, जरा इंग्रजी शिकाय आलेलो.
काय करणार या वयात इंग्रजी शिकून?
काय नाही, तुला बाहेरचा देश फिरवून आणायचं म्हणत होतो.
अगं बया बया बया, गुणाचं का माझा नवरा. शिक शिक.
अरे हौशे ऐक की.
काय रे डेरे, आपलं डेरे आबा.
हा, त्या फॉरेनच्या पोरगीला पटवायसाठी इंग्रजी शिकतोय तुझा नवरा.
काय
हान आता मरतय मरतय आता.
या?
हान. ए हौशे, सुट्टी नाही तुला.
ए डेरे गेला सुडत.
आता जेवण आलोय, नाहीतर चावून खाल्ली असती तुला.
ए डेरे गप. अहो जाते मी.
बर बर जा तू.
ए दंगा बंद करा आता, शांतपणे लक्ष द्या. खाली बसा.
ए, उठ, मी बसतो पुढं.
आबा बसा. गिव मी म्हणजे मला दे, गेट आउट म्हणजे निघून जा.
अय मास्तर, पाच हजार रुपये दिले ती मी नाही जाणार.
अहो आबा, वाक्याचा अर्थ सांगितला मी.
बर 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 गुरुजी, आत्ता जेवण आलो इंग्लिश मध्ये काय म्हणायचं?
सोप्पा आहे, I have just eaten.
म्हणजे काय आत्ताच इटा खाऊन आली?
अरे बुसनाळ्या, आत्ताच जेवून आलोय असा अर्थ आहे त्याचा.
बर बर चाल.
बर गुरुजी, ती मी ती फॉरेनची पोरगी आहे, तिला माझ्यावर लगीन करशील का असं विचारणार आहे.
हा
ती इंग्रजीत कसं विचारायचं सांगा की.
सोप्पा आहे, will you marry me म्हणायचं.
हा बरोबर, जमतंय का बघा. Will you marry me umbrella?
अरे तुला न्यायला जायला थेरड्या.
अगं मी नव, अगं मी नव.
तुमच्या आईला तुमच्या थांबा, माझ्या नवऱ्याला नादा लावताय.